मे महिन्याचा पहिला आठवडा राज्यामध्ये प्रचंड उष्णता असल्याचं पाहायला मिळालं. मागील चोवीस तासांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास अकोल्यामध्ये सर्वाधिक चौवेचाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर गोंदिया येथे बावीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस एवढं सर्वात कमी तापमान नोंदवलं गेलं. राज्यावर पुढील काही दिवस अवकाळी पावसाचं सावट असून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये ताशी तीस ते चाळीस किलोमीटर एवढे वेगाने वारे वाहून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहुयात सहा मे रोजी राज्यातील तापमान तसेच हवामानाची स्थिती काय राहील.
सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये मागील काही दिवस उष्णता ही प्रचंड वाढल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आता मात्र मुंबईतील तापमानाचा पारा हा कमी झाला असून पाच मे रोजी चौतीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद मुंबईमध्ये करण्यात आली. सहा मे रोजी मुंबईमध्ये तेहतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं असं हवामान विभागाने सांगितलं आहे. पुण्यामध्ये मागील काही दिवस तापमान हे चाळीस ते एक्केचाळीस अंशांच्या दरम्यान असल्याचं पाहायला मिळतंय. पाच मे रोजी पुण्यामध्ये चाळीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. सहा मे रोजी देखील पुण्यातील कमाल तापमान हे चाळीस अंश सेल्सिअस एवढंच असणार आहे. तर पुढील सात ते आठ दिवस पुण्यातील आकाश हे निरभ्र असणार आहे. मुंबई पुण्यानंतर आता येऊया विदर्भाकडे. विदर्भावर पुढील चार ते पाच दिवस अवकाळी पावसाचं सावट असून सोसाट्याच्या वाऱ्यासह तसेच विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो. तर पाच मे रोजी विदर्भातील नागपूरमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवलं गेलं असून सहा मे रोजी देखील नागपूरमध्ये एवढंच तापमान असणार आहे. मुंबई, पुणे आणि विदर्भानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यावर देखील पुढील काही दिवस हे अवकाळी पावसाचं सावट असणार असून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो. मराठवाड्यातील प्रमुख शहर असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सहा मे रोजी चाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं. तर नाशिक आणि कोल्हापूरमध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान सहा मे रोजी राहील अशी शक्यता आहे. राज्यामध्ये अकोला आणि चंद्रपूरमध्ये सहा मे रोजी हीट वेव्ह राहू शकते असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. एकंदरीत राज्यातील काही शहरांमध्ये प्रचंड उष्णता व कोरडं हवामान असणार असून काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्यामुळे ज्या भागांमध्ये हीटवेव्हचा इशारा दिला आहे त्या ठिकाणच्या नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक असून पावसाचा इशारा असलेल्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी आपल्या फळपिकांची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.